हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मला एकाच मापाचे ब्लाऊज कटिंग करायचे होते, तर म्हटलं का चला तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावं का जेव्हा आपल्याकडे एकाच मापाचे ब्लाऊज असतात आणि ते कशा पद्धतीने कटिंग करायचे कमी वेळामध्ये, म्हणजे एकाच वेळी आपण हे चारही ब्लाऊज कट करू शकतो. आता हे माझ्याकडे 4 ब्लाऊज पीस आहेत आणि 4 ब्लाऊज पीस अस्तरचे आहेत, तर ते एकाच वेळी कशा पद्धतीने कट करते मी, म्हणजे तुमचं काम सोपं आणि हलकं होऊ शकतं. ज्यावेळेस आपल्याकडे सीझन चालू असतं त्यावेळेस आपण या पद्धतीने कटिंग करू शकतो. फक्त ते ब्लाऊजाचं माप सेम असणं गरजेचं आहे. आता हे जे माप आहे ते 34 साईजचं माप आहे आणि उंची ह्याची 14 इंच आहे, कमर घेर 32 आहे आणि स्लीव्ज 6.5 इंचाची आहे, दंडघेर ह्याचे 5.5 इंच आहे. तर या पद्धतीचं ह्याचं माप आहे. तर या पद्धतीची जर समजा एकाच मापाचं जर ब्लाऊज तुम्हाला कट करायचं असतील आणि बरेचसे ब्लाऊज असतील एकाच मापाचे, तर तुम्ही ही पद्धत अवलंबू शकता. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि कमी वेळेमध्ये जास्त ब्लाऊज आपले कटिंग करून होऊ शकतात. तर तेच कटिंगची पद्धत मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी या ब्लाऊजांची मापे तुम्हाला सांगितली आहेत. तर आता हे अस्तरचे ब्लाऊज आहेत, हे मी सगळे अस्तर एकमेकांवर अंथरून घेतलेले आहेत. हे 4 ब्लाऊज पीस आहेत आणि चारही अस्तर मी त्यांचे 34 साईजचं माप आहे, तर ह्याचं अस्तर मी घेतलेलं आहे 80 सेंटीमीटर. तर हे चारही अस्तर मी एकमेकांवर अंथरून घेतलेले आहेत. आता आपण जी घडीची बाजू असते ती आपल्याकडे ठेवलेली आहे आणि त्या घडीवर आपल्याला माप टाकायचं आहे. तर इथे पूर्ण उंची मी घेतलेली आहे 14.5 इंच, अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे. यानंतर शोल्डरचे माप ठेवलेले आहे 5 इंच, मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच आणि चौतीसचा आठवा भाग चौथा भाग काढून त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर चौतीसचा आठवा भाग म्हणजे 8.5 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 10.5 इंच. कमरेचं पण सेम तसंच करायचं आहे. कमरेचं माप आपलं 32 आहे, 32चा आठवा भाग चौथा भाग 8 येतो, त्याच्यामध्ये 2 इंच 10 आणि या पद्धतीने आपल्याला आकृती काढून घ्यायची.
आता ही आकृती काढून झाल्यानंतर जेवढी आपण आकृती काढले ते सगळा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता कट करून घेतल्यानंतर याच कटिंगमधलं एक जे बॅक नेक आपण कट केलेलं आहे ते घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आणि मग आपण ज्या पद्धतीने ठेवले त्या पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. ड्रॉ करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मापे टाकायचे आहेत. तर हे आपण काढत आहेत कटोरीचा साईड पार्ट. तर या पद्धतीने आपण ड्रॉ केलेला आहे. आता इथून आपल्याला गळ्याची उंची टाकायची. तर गळ्याची उंची मी 4.5 इंच टाकले आणि मुंड्यातून आपल्याला 3 इंचावर सेप द्यायचा आहे आणि पुढच्या बाजूला अर्धा इंचावर सेप द्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूने 5.5 इंच ठेवलेलं आहे आणि या पद्धतीने त्या रेषा मारून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हा आपला साईडचा भाग ड्रॉ करून झालेला आहे. आता तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अगदी साध्या पद्धतीने तुम्ही अशी कटिंग करू शकता. म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला पेपर पॅटर्नची आवश्यकता लागतेच असं नाही. यामुळे काय होतं, आपली वेळही वाचतो आणि कमी वेळेमध्ये आपले जास्त ब्लाऊज कटिंग होऊ शकतात. आता इथे मुंड्याला अर्ध्या इंचावर आतमध्ये सेप देऊन घ्यायचा आणि त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ते. तर इथे आपल्याला कटोरीचे हे साईड पार्ट मिळालेले आहेत. यानंतर आपण आता ह्या घड्या ज्या आहेत त्या 4 घड्या म्हणजे 8 पदरी हे झालेलं आहे. तर आपल्याला आता बाहीची उंची टाकायची, बाही कटिंग करायचे. तर यासाठी मग बाहीचं माप आपण टाकून घेऊया. तर या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता इथे बाहीचं माप मी टाकणार आहे. बाही आहे 5.5 इंचाची, 5.5 इंच पूर्ण उंची, त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे वाढवून उंचीमध्ये, कारण ही अस्तरची बाही आहे त्यामुळे आपण फक्त 1 इंच इथे वाढवणार आहे. त्यानंतर छातीचा 8वा भाग म्हणजे चौतीसचे छातीचा चौथा भाग म्हणजे चौतीसचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. तर इथं चौथीचा चौथा भाग येतो 8.5 इंच, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच म्हणजे 10.5 इंचावर या पद्धतीने तिरकी रेषा मारून घ्यायचे. आता बॉटमच्या बाजूने दंडघेराचं माप, दंडघेर आहे 5.5 इंच, मग 5.5 इंच आणि त्याच्यामध्ये 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे 7.5 इंचावर खून करून घ्यायचे आणि या पद्धतीने बाहीचा सेप देऊन घ्यायचा आहे वरच्या बाजूने आणि बाही कट करून घ्यायची आहे. अगदीच डिटेलमध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर आपल्या चॅनेलवर बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये कटोरी ब्लाऊजची कटिंग मी दाखवलेली आहे. तर आता इथे बाही कटिंग करून झालेली आहे आपली. आता इथून मध्यातून आपल्याला घडी येते, त्यामुळे ते कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला बाहीची पूर्ण कटिंग मिळून जाते. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करत चला. तर आता आपण कटोरी कटिंग करून घेऊया, यानंतर योगपट्टी कटिंग करून घेऊया. तर फक्त कटोरीसाठी मी या प्रकारचे पॅटर्न वापरते, म्हणजे हे मी काढून ठेवलेले आहेत कटोरीचे सेप, वेगवेगळ्या प्रकारचे सेप मी इथे काढून ठेवलेले आहे, वेगवेगळ्या मापाचे, 28 पासून ते 40-42 पर्यंत या प्रकारचे मी कटोरीचे मापे काढून ठेवलेले आहेत. तर ही मापे ठेवून, हे जे कात्रण ठेवून मी आता इथे कटोरी कटिंग करून घेत आहे. तर कटोरी ठेवताना, कटोरीचं हे जे पॅटर्न ठेवताना हे नेहमी क्रॉस कपड्यावर ठेवायचं, म्हणजे आपली कटोरी फिटिंगला खूप छान बसते, व्यवस्थित बसते, फिटिंगचा कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला कोणाला असे पेपर पॅटर्न हवे असतील तर नक्की तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, फक्त व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. या नंबरवर तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळू शकतात. कटोरीचे paper pattern, boat neck, four tucks, princess cut, even डिझाईन्सचेही गळे तुम्हाला पेपर पॅटर्नमध्ये मिळू शकतात. तर नक्कीच तुम्हाला जर पाहिजे असतील तर मला व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करू शकता. आता इथे मी कटोरीचं माप टाकून घेतलेलं आहे आणि कटिंग करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला योगपट्टी कट करायची. तर योगपट्टीचं कमरेचं जेवढं माप असतं आपलं तेवढं घ्यायचं आहे. तर कमरेचं आपलं माप आहे 10 इंच, 10.5 इंच येते. तर 10.5 इंच प्लस एका बाजूने आपल्याला घ्यायचं आहे 3 इंच उंची आणि एका बाजूने घ्यायची आहे 3.5 इंच उंची. आणि मग या पद्धतीने योगचा शेप द्यायचा आहे आणि अशी क्रॉसपट्टी आपल्याला कट करायची. तर अशा पद्धतीने मी पूर्ण कटिंग तुम्हाला दाखवली आहे. अजून डिटेलमध्ये बघायची असेल तर आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये.